सध्या महायुतीमधील अनेक नेत्यांमध्ये मतभेद असल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी mahayuti फुटणार अशी चर्चा सर्वत्र होत आहे. यामुळे भाजपाच्या अडचणी वाढणार, त्यामुळे विधानसभेला बहुमत मिळवणे कठीण होणार असे दिसून येत आहे. शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकरांनी मैत्रीपूर्ण लढतीवर मोठे विधान केले आहे. ज्या जागेवर महायुतीला अडचण आहे अशा जागेवर मैत्रीपूर्ण लढत व्हायला काही वावगं ठरत नाही असे ते म्हणाले. त्यांच्या या विधानाला pravin darkar यांनी साफ नकार दिला आहे. मतभेद असतील तर ते मिटवून टाकू, परंतु मैत्रीपूर्ण लढत होणार नाही असं स्पष्ट शब्दात pravin darkar यांनी सांगितलं. राष्ट्रवादीचे नेते Umesh patil यांनी देखील खोतकरांच्या विधानाचा विरोध केला आहे. मैत्रीपूर्ण लढतीची भावना आपल्या नेत्यांपाशी व्यक्त करा असे Umesh patil म्हणाले. नेत्यांमधील या संघर्षामुळे महायुतीमध्ये मोठा तिढा निर्माण झाला आहे. यामुळे महायुतीला सगळ्या प्रकारचे मतभेद सांभाळून विधानसभा निवडणुकीत विजय मिळवणे कठीण होणार आहे.